KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ಕಲ್ಲ ಕಡಬವ ಮಾಡಿ, ಮುಳ್ಳ ಶಾವಿಗೆ ಮಾಡಿ, ಬನ್ನಿಯ ಎಲಿ ಪತರೋಳೆ, ಬನ್ನಿಯ ಎಲಿಯೇ ಪತ್ರೊಳಿ ಪಾಂಡವರ ಉಂಡ ಹೋಗ್ಯಾರ ವನವ್ಯಸ.
नमस्कार, KARMDAND मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करत आहे. आता आपण आहोत उमरगा तालुक्यातील मुरूम शहरात. मुरूम शहरामध्ये तुम्ही पाहत आहात की सर्वत्र दुकाने बंद आहेत. की नेमकं दुकाने बंद असल्याचे कारण म्हणजे अघोषित बंद पुकारण्यात आलेला आहे. नेमकं दुकाने बंद असण्याचं कारण की आज वेळामावस्या निमित्त मुरूम शहरातील सर्व नागरिक शेतामध्ये जाऊन वेळामावस्या सण साजरे करत असतात. म्हणजे वेळामावस्या सण म्हणजे एक कृषीशी निगडीत, शेतकरी बांधवाशी निगडीत असा सण आहे आणि ते सण साजरा करण्यासाठी आज मुरूम शहरातील सर्व दुकाने बंद आहेत. वेळामावस्या निमित्त आपण शेतामध्ये जाऊया आणि नेमकं वेळामावस का साजरी करतात याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
मुरूम शहर परिसरात वेळअमावस्या उत्साहात साजरा. शहरात अघोषित बंद तर रानावर वर्दळ. मुरूम तारीख 11. मूळ कर्नाटकी असणारा सण महाराष्ट्रात धाराशिव, लातूर, सोलापूर, नांदेड आणि परळीच्या उर्वरित भागात वेळअमावस्या सण शेतकरी वर्गातून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मार्गशीर्ष अमावस्याला हा उत्सव साजरा केला जातो. दिनांक 11 वार गुरुवार रोजी शहरात अघोषित बंदचे चित्र दिसून आले. शहरातील घरांच्या सुरक्षेसाठी मुरूम पोलीस प्रशासनाच्या वतीने दिवसभर शहरात पेट्रोलिंग चालू होते. वेळ अमावस्यानिमित्त आज रोजी शहर व परिसरातील नागरिक शेतीकडे कूच करतात. शेतातील लक्ष्मीदेवी पांडवाचे विधिवत पूजन संपन्न होते. काळ्या आईचे रण फेडणारा सण असल्याचेही बोलले जाते. या सणादिवशी शहरात शांतता तर रानावर किलबिलाट असते. आजच्या रोजी संपूर्ण शेतकरी वर्ग शेतातील पांडव पूजन करून एका अर्थाने वनराई भक्तिभावाने पूजा करतात. पूजेला ज्वारीचे, बाजरीचे उंडे, विविध भाज्या मिसळून बनवलेला भजी, खीर, शेंगापोळी, ज्वारी भाकरी, बाजरी भाकरसह अनेक पदार्थाचे प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवतात. चोर चोर चांग भला, पाऊस आला घरला पळा, हर हर महादेव, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे घोष केला जातो. या पूजेचे वैशिष्ट्य म्हणजे यात कुठलेच पौरोहित्य आरत्या नसतात. उंड्यावरच ज्योत पेटवली जाते. मंत्र नसतात की कोणतीच पोथी.
सगळीच पूजा स्वतः बळीराजा करतो. हा सण साजरा करताना त्याच्या चेहऱ्यावर भावाची चिंता नसते की उत्पन्नाची. दुपारच्या वेळी उतू दवडलं जातं, म्हणजे शेवया एका छोट्या बोळक्यात घालून गौऱ्यावर शिजवल्या जातात, त्याचे उतू घालवतात. ज्या दिशेला उतू जाते त्या दिशेला चांगले पीक येणाऱ्या काळात येईल अशी भावना असते. आजच्या दिवशी शेतकरी शेतामध्ये अनेक मित्रपरिवार पाहुण्यासह वनभोजनाचे आस्वाद घेतात. मुरूम व परिसरात आज शहरात गावात शुकशुकाट असते तर रानात मात्र किलबिलाट दिसून येते. रानात हरभरा, बोरे, ऊस, ओल्या तुरीच्या शेंगा, कच्चे गहूवर ताव मारतात. एकंदरीत आजच्या दिवशी रानमेवावर पोट भरून आस्वाद घेऊन नंतर खीर, भजी, उंडे, भाकऱ्या, भात, वांगे, कांदे, पात भरतावर ताव मारून आंबील पिऊन शांत झाडाच्या सावलीखाली विश्रांती घेऊन संध्याकाळी उशिरा घरी परततात. एकंदरीत आजचा दिवस म्हणजे वनराईचे भक्तिभावाने पूजन व वनभोजनासाठी मुरूम व परिसरातील सर्व समाजाचे शेतकरी अगदी भक्तिभावनेने हे सण साजरे करतात. वेळ अमावस्या सण का साजरे करतात याबाबत करमदंडच्या माध्यमातून कर्नाटक राज्यातील आळंद तालुक्यातील निरगुडी गावास भेट देऊन माहिती संकलन करण्यात आले. या दरम्यान बोलताना तेथील ज्येष्ठ महिला शेतकरी यांनी वेळ अमावस्यानिमित्त सविस्तर माहिती दिली. पांडवांना ज्यावेळी वनवास भोगण्याची परिस्थिती आली तो दिवस म्हणजे अमावस्याचा दिवस होता आणि त्याच दिवशी पांडव आपले शस्त्र सोडून वनवासाला निघाले आणि त्यांच्या वनवास काळात भोजन म्हणून उकडलेले पिठाचे उंडे, वनातील विविध वनस्पतीची भाज्यांचा भोजन त्यांनी केला. पाच पांडव एकत्रितपणाचा उदाहरण देत वेळ अमावस्या सण नात्यागोत्यात मित्रपरिवारात एकतेचं प्रतीक असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आज शेतामध्ये आपण कुटुंबासहित एक सण साजरा करत आहात, नेमकं कोणतं सण आहे ते?
हे सण येळा अमावस्या म्हणतात, परंपरापासून चाललेला आहे. हा येळा अमावस्या पाची पांडव, सावी द्रौपदी यांचं पूजा नियमानं, लक्ष्मी पूजा हे नियमानं करावं लागतंय. परत शेतामध्ये सर्वांनी येऊन जे थंडी असते, आंबील, खिचडा वगैरे सर्व हा जेवण ह्या <clears throat> पाची पांडवाला नैवेद्य दाखवून सर्वांनी मित्र परिवार सगळे शेजारी पाजारी सगळे मिळून आपण इथं जेवण करून सगळ्यांना सुख समाधान मिळतो. आणि परत हे लक्ष्मीचं हे असतंय म्हणून हे पाची पांडव म्हणून सण असते जर पौर्णिमा, जर येळा अमावस्याला.
आपण केव्हापासून हे वेळामा सण साजरा करताय?
मला वाटतं कमीत कमी 400 ते 500 वर्षापूर्वीपासून चालू आहे.
हे गेले अनेक म्हणजे हे परंपराच आहे, गेले अनेक वर्षापासून हे सण तुम्ही साजरा करताय, वेळामा सण साजरा करताय.
करतो. हो.
मुरुम शहर परिसरातील सर्व शेतकरी साजरा करतात?
हो, सर्व सर्व प्रत्येक शेतकरी साजरा करतो.
आपलं नाव?
राम उत्तम पुजारी.
ನಮಸ್ಕಾರ, ನನ್ನ ಹೆಸರು ರವಿರಾಜ್ ಸಿದ್ದಾರಾಮ್ ಹಿರಾಪುರಿ ಅಂತ. ಮೂಲ ಆಳಂದ್ ತಾಲೂಕಾ ನಿರ್ಗುಡಿ. ಇದು ಎಳಮಾವಾಸ್ಯೆ ಕಾರಣ ಏನಂದರೆ, ದ್ವಾಪರಯುಗದಲ್ಲಿ ಕೌರವರು ಪಾಂಡವರು ಪಗಡಿ ಆಟ ಆಡ್ತಾರ. ಪಗಡಿ ಒಳಗ ಪಾಂಡವರು ಸೋತದ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ 14 ವರ್ಷ ವನವಾಸಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾರ ಪಾಂಡವರು. ವನವಾಸಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರ ಬನ್ನಿ ಗಿಡದ ಮಹಾಕಾಳಿ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಕುಂತಾಗ ಅವ್ರ ಅಲ್ಲಿ ಇದ್ದಿರ್ಕಂತ ಬಿಲ್ಲು ಬಾಣು ಶಸ್ತ್ರಾಸ್ತ್ರಗಳೆಲ್ಲ ಮಹಾಕಾಳಿ ತಗೊಂಡು ತನ್ನ ಹೊಟ್ಟಿಯೊಳಗೆ ಹಾಕೋತಾಳ. ಹಾಕೊಂಡು ಅಲ್ಲಿಂದ ಅವರಿಗೆ ವನವಾಸಕ್ಕೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕ ಚಾಲನೆ ಕೊಡ್ತಾಳ. ಅದಾದ್ಮೇಲೆ 14 ವರ್ಷ ವನವಾಸ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಎಳ್ಳಮಾವಾಸ್ಯೆ ದಿವಸ ವನವಾಸಕ್ಕೆ ಹೋದವರು ತಿರುಗಿ ದೀಪಾವಳಿ ಪಾಡುವ ದಿವಸ ತಿರುಗಿ ಮರಳಿ ತಮ್ಮ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಬರ್ತಾರ. ಇಷ್ಟೊಂದು ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿರೋದು ನಮ್ಮ ಪೂರ್ವಜರು ಹೇಳಿರ್ಕಂತ ಮಾತುಗಳು. ಧನ್ಯವಾದಗಳು.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्तमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपले परत एकदा स्वागत करतोय. आज मुरुम शहर व परिसरात म्हणजे महाराष्ट्रातील धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा व परळीच्या काही भागामध्ये वेळा अमावस्या सण साजरा केला जात आहे. मुळात हा वेळामावस्या सण कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रात आलेला हा सण आणि या सणाबाबत आपण सविस्तर माहिती आज आपण कर्मदंडच्या माध्यमातून कर्नाटकातील निरगुडी, आळंद तालुक्यातील निरगुडी या गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि निरगुडी गावातील शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत की वेळामावस्या सण केव्हापासून चालू झाला आणि का साजरी करतात वेळामावस्या सण, याबाबतची सविस्तर माहिती आपण कर्मदंडच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्यासोबत आळंद तालुक्यातील एक आजी आहेत, शेतकरी आजी आहेत आणि ते येळामाशाबद्दल आपल्याला सविस्तर माहिती देतील. आई, ಯಾವಾಗ ಹಿಡಿದು ಎಳಮಾಶಿ ಮಾಡ್ತಾರ?
ಪಾಂಡವರು 12 ವರ್ಷಿನವ್ರು ಆದ್ರು. 12 ವರ್ಷಿನವ್ರು ಆದ ಬಳಿಕ ಅವ್ರಿಗೊಂದು ಕಷ್ಟ ಬತ್ರಿ. ಕಷ್ಟ ಬಂದ ಗಳಿಗೆಂದೆ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡಿದ್ರು ರೀ, ವನವಾಸಕ್ಕೆ ಹೋಗವ್ರಿದ್ರು. ಎಳಮಸಿ ಹಬ್ಬ ಬತ್ರಿ. ಶೇತ್ಕರಿ ಇದ್ರು ಅವರು, ಹೊಲ್ದವ್ರು ಇದ್ರು. ಹೊಲ್ದವ್ರು ಇದ್ರು. ಹೊಲ್ದವ್ರು ಇರೋಣ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡಿದ್ರು ರೀ, ಎಳಮಸಿ ಹಬ್ಬ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಅವ್ರ ತಾಯಿ ತರಸದ್ರಿ. ನೀವು ಎಳಮಸಿ ಹಬ್ಬ ಉಂಡು ಹೋರಿಯಪ್ಪ, ನಿಮ್ಮ ವನವಾಸ ಹೋಗತ್ತಲ್ಕ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರು ತಾಯಿ ಹೇಳಿದ್ರು. ಹೇಳದ್ದು ಮೀಗೆ ಏನದ, ಎಲ್ಲ ಎಳಮಸಿ ಹಬ್ಬ ಭಾಜಿ ಪಲ್ಯ ತಂದು ಎಲ್ಲ ನಿವ್ಡಾಸಿ ಭಾಜಿ ಮಾಡಿದ್ರಿ.
ಬಜ್ಜಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಅದಕ್ಕೆ ಹೆಸರು ಇಟ್ರಿ. ಇದಕ್ಕೆ ಬಜ್ಜಿ ಮಾಡಿದ್ರು. ಬಜ್ಜಿ ಕಲ್ಲಿನು ಅವ್ರಿಗೆ ವನವಾಸಿ ಇತ್ತು. ಕಲ್ಲಿನ ಪಾತು ಪಾಂಡವ್ರಿಗೆ ತಗೊಂಡು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕಲ್ಲಿನ ಕಡಬು ಮಾಡಿ ಬನ್ನಿ ಎಲೆ ಮ್ಯಾಲ ಉಳ್ಳು ಕೊಟ್ರಿ ತಾಯಿ ಪಾಚಿ ಪಾಂಡವ್ರಿಗೆ. ಉಳ್ಳು ಕೊಟ್ಟಗಳಿಗೆ ಹಿಂದೆ ಉಂಡು ಅವರು ಬಿಲ್ಲ ಬಾಣ ಏನಿದ್ದುದು ಅವರು ಬನ್ನಿ ಗಿಡಕ್ಕೆ ಅಡಕಾಸಿ ಭಾರ ಹೊರತು ವನವಾಸಕ್ಕೆ ಹೋದ್ರು.
ಆ ಪಾಂಡವರದಿಂದ ನಾವು ಎಳಮಸಿ
ಎಳವಸಿ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ ನಾವು.
ಅವಾಗ ಹಿಡ್ದಿದ್ದು ಪರಂಪರೆ.
ಪರಂಪರೆ ಅದ ರೀ.
ಎಳಮಸಿ ದಿನ ಏನೇನ್ ಮಾಡ್ತೀರಾ, ಏನೇನ್ ಪೂಜೆ ಆಗ್ತದ?
ನೋಡ್ರಿ, ಹುಣಸಿನ ಉಂಡೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ, ಬಜ್ಜಿ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ. ಆಯ್ತು, ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆಗೆ ಹೋಳ್ಗೆ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ. ಆಯ್ತು, ಭರ್ತ ಆಯ್ತು, ಶೇಂಗಾದ ಹೋಳ್ಗೆ ಇದೆಲ್ಲ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಜ್ವಾಳದ ಅಡವ್ಯಾಗ ಹೋಗ್ತೇವ್ರಿ ಬಿತ್ತುದು. ಜ್ವಾಳದ ಅಡವ್ಯಾಗ ಹೋಗಿ ಐದು ದಂಟು ತಗೊಂಡು ಕಟ್ಟಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ. ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆ ಕೊಂಪಿ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ. ಕೊಂಪಿ ಪಾಂಡವ್ರಿಗೆ ಕೊಂಪಿ ಮಾಡಿ ಕೇಸಿಂದೆ ಪಾಂಡವನ ಪೂಜೆ ಅಲ್ಲಿ ಐದು ಕಲ್ಲ ಕಲ್ಲಿಗೆ ಚಳ್ಳನ ಕಲ್ಲಿಗೆ ಏನದ ಸುಣ್ಣ ಗೀರು ಜಾದ ಸುಣ್ಣ ಪಾಚ ಪಾಂಡವ್ರು ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಮುಂದೆ ಇಟ್ಟು ಅವ್ರಿಗೆ ನಿವ್ದಿ ತೋರಿಸ್ತೇವೆ.
ಅಂಬ್ಲಿ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ, ಅಂಬ್ಲಿದ ಏನ್?
ಅಂಬ್ಲಿ ಮಾಡ್ತಾರ್ರಿ. ಅಂಬ್ಲಿ ಹ್ಯಾಂಗ ಅಂಬ್ಲಿ ಮಾಡಿ ಅಂಬ್ಲಿ ಬಿಂದಿಗೆಗೆ ಏನದ ಸನಗ ಹಾಕಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಮುತ್ತೈದರ ತಲೆ ಮೇಲೆ ಕೊಟ್ಟು ಅಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ಅಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಮುಂದೆ ಇಟ್ಟು ಕೇಸಿಂದೆ ಎಲ್ಲ ಅಣ್ಣ ಅಪ್ಪ ತಾಯಿ ತಂದೆ ಬಂಧ ಬಳಗ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಊಟಕ್ಕೆ ಕುಂಡಿರ್ತಾರೆ ಅಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಮುಂದೆ. ಇವು ಎಲ್ಲ ಕಡಬ ಬಜ್ಜಿ ಭರ್ತ ಹಿಂಡಿ ಪಲ್ಯ ಪುಂಡಿ ಪಲ್ಯ ಇಂಥವೆಲ್ಲ ಮಾಡಿ ಕೇಸಿಂದೆ ಅಂಬ್ಲಿ ಬಿಂದಿಗೆ ಇಟ್ಟು ಎಲ್ಲ ಊಟ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಪತ್ರೊಳಿ ಮೇಲೆ ಉಂಡು, ಪತ್ರೊಳಿ ಮ್ಯಾಗ ಉಂಡು ಅಂಬ್ಲಿ ಕುಡಿತಾರೆ. ಅಂಬ್ಲಿ ಕುಡಿದು ಕೇಸಿಂದೆ ಗಿಡದ ನೆರಳಿಗೆ ಆರಾಮ್ ತಗೋತಾರೆ. ಮತ್ತು ಮನೆಗೆ ಏನದ ಪೂಸ ಆ ದಿನ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಇರ್ತದೆ ರೀ. ಅಮಾವಾಸ್ಯೆ ದಿನ ಅದು ಡೊಳ್ಳಿಗೆ ಏನದ ತೆನಿಗಳು ಕಟ್ತಾರ. ಆಯಿತು, ಶೀತ್ನಿ ತೆನಿಗಳು ತೊಗೊಂಡು ಹನುಮಾನ್ ದೇವ್ರ ಗುಡಿಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ ರೀ. ಆ ಡೊಳ್ಳಿ ತೊಗೊಂಡು ಹನುಮಾನ್ ದೇವ್ರ ಗುಡಿಯಾಗ ಹೋಗಿ ಅದೆಲ್ಲ ಇಟ್ಟು ಪೂಜೆ ಮಾಡಿ ತೆಂಗು ಒಡೆದು ಆವಾಗ ಹೊತ್ತು ಮುಳುಗಿ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ. ಮರ್ದಿನ ಏನದ ರೀ, ಅದು ಪಡವಾನ ಅಂತ ಹೇಳಿ ಕೊಡ್ತಾರೆ. ಅಲ್ಲೇ ಹುಲ್ಸಿನ ಉಂಡೆ ನೆವ್ದಿ ಗಿಡದಾಗ ಕಟ್ಟಿ ಬರ್ತಾರ ಬನ್ನಿ ಗಿಡದಾಗ. ಮರ್ದಿನ ಮತ್ತೇನದ ಮೊಸರ ಬಾನ ಮಾಡಿಕೊಂಡು ಒಯ್ದು ಆಕೆ ಲಕ್ಷ್ಮಿಗ ಪಾಂಡವ್ರಿಗೆ ನಿವ್ದಿ ತೋರಿಸಿ ಮತ್ತೆ ತೆಂಗು ಒಡೆದು ಅದು ಗಣಸ ಮಗ ಹೋಗಿರ್ತಾನ್ರಿ ಎತ್ಗಳು ತೊಗೊಂಡು. ಎತ್ಗಳು ತೊಗೊಂಡು ಹೋಗಿ ಹಿಂದೆ ಬಸವಣ್ಣಗ ಕಟ್ಟಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ತೆಂಗು ಹೊಡೆದು ಬಸವಣ್ಣಗನಾಗ ಅವನಿಗೆ ಎರಡು ಎತ್ಗಳು ತೊಗೊಂಡು ಅವ ಗಳ್ಯಾ ಹೊಡಿಲಿಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾನ್ರಿ ಊಟ ಮಾಡಿ.
ಏನು ಹಾಡಿದ ನುಡಿ ಅದು ಅದನ್ನ ಇದ್ರ ಮ್ಯಾಗ ಒಂದ್ ನುಡಿ ಒಂದ್ ಹಾಡು.
ಆ ಹೌದಾ?
ಹಾಡ್ರಿ, ಒಂದ್ ನುಡಿ ಹಾಡ್ರಿ.
ಕಲ್ಲ ಕಡಬವ ಮಾಡಿ ಮುಳ್ಳ ಶಾವಿಗೆ ಮಾಡಿ ಬನ್ನಿಯಲಿ ಪತರುಳೆ, ಬನ್ನಿಯ ಎಲಿಯೇ ಪತ್ರೊಳಿ ಪಾಂಡವರ ಉಂಡ ಹೋಗ್ಯಾರ ವನವ್ಯಸ ಅನು ಹೋಗ್ಯಾರ ವನವ್ಯಸ. ಬಿಲ್ಲ ಬಾಣಗಳು ಬನಿಯ ಈ ಗಿಡಕ್ಕ ಅಡಕಾಶಿ ಬನಿಯ ಈ ಗಿಡಕ್ಕ ಸಿಗಸ್ಯಾರ ಬಿಲ್ಲ ಬಾಣ ಹೋಗ್ಯಾರ ಪಾಂಡವರ ವನವ್ಯಸ, ಹೋಗ್ಯಾರ ಪಾಂಡವರ ವನವ್ಯಸ.
ತಮ್ಮ ಆಯ್ ತಮ್ಮ ಹೆಸರು ರೀ?
ನನ್ನ ಹೆಸರು ರತ್ನಾಬಾಯಿ.
ರತ್ನಾಬಾಯಿ.
ಹತ್ತಿಕಳೆ.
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 ನಿರ್ಗುಡಿ ಊರು ನಿಮ್ದು?
ಹಾ, ನಿರ್ಗುಡಿ.
ನಿರ್ಗುಡಿ.
ಹಂಗ.
ಆಯ್, ಇದು ಹಬ್ಬ ಬಂದದ. ಈಗ ಹಬ್ಬ ಬಂದಾಗ ಈ ಬಂಧು ಬಳಗ ಒಳಗೆ ಏನಾದ್ರು ಕೆಡ್ಸೋದಿರ್ತದೆ, ಏನಾದ್ರು ಜಗಳ ಇರ್ತಾವ. ಈ ತರ ಹಬ್ಬ ಬಂದ್ರು ಎಲ್ಲ ಒಂದ್ ಆಗ್ತಾರ?
ಒಂದ್ ಆತಾರ, ಇದು ಒಂದ್ ಆತಾರ. ಎಷ್ಟ್ ಬರ್ಲಿ, ಇಂದ ನಾವು ಹೊಡಿ ನೀವ್ ಹೊಡಿ ಕಡೆ ಅವ್ರು ಬನ್ನಿ ಗಿಡಕ್ಕೆ ಬಿಲ್ಲ ಬಾಣ ಕಟ್ಟಿ ಜಗಳ ಬಿಡ್ತಾರ್ರಿ ಅವ್ರು. ಜಗಳ ಬಿಟ್ಟು ಅವ್ರು ಹೋಗಿ ಸಂಜೆ ವನವಾಸ 12 ವರ್ಷ ಹೋಗಾಚಿ ಬರ್ತಾರೆ.
ಪಾಂಚ ಪಾಂಡವ್ರ ಆಶೀರ್ವಾದ ಇದ್ದ ಎಲ್ಲರೂ ಒಂದಾಗ್ತಾರೆ.
ಹಾ.
तर आत्ताच आपण आजीसोबत चर्चा केलेला आहे की वेळा अमावस्या हे सण पांडवापासून चालत आलेला आहे. पांडवांना ज्यावेळेस वनवास भोगावा लागलं त्यावेळेस पांडवाच्या आईने त्यांना म्हणजे केळीच्या पानावर पंचपक्वान जेवण म्हणजे हे विविध प्रकारच्या भाजीपाल्यापासूनचं भोजन तयार करून त्यांना शेवटचं जेवण दिलं होतं. आणि त्यानंतर पांडव हे वनवासात फिरत गेल्यानंतर त्यांना हे अनेक प्रकारचे वनस्पतीच्या उपलब्धतेनुसार त्यांना भोजन मिळत गेलं आणि त्यालाच अनुसरून हा वेळामावस्या सण त्या काळापासून सुरुवात झालेला हा वेळामावस्या सण आहे. त्याचबरोबर हा एक सण असा सण आहे, उत्सव भारत संस्कृतीमध्ये अनेक सण आहेत. अनेक सणामध्ये
अनेक वेळा हे जे सण उत्सव आहे ते एकजुटीचा संदेश देण्याचा काम ह्या सणामधून होत असतं आणि तशाच प्रकारचा हा येळवस सण पण असल्याची माहिती आता आजीने दिलेला आहे की जे भावभावकीमध्ये भांडणे झालेले असतात, भांडणे तंटा झालेले असतात, परंतु या येळवस सणानिमित्त सर्व भावभावकी एकत्र मिळून हा सण अगदी उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करतात आणि या सणाला एक प्रकारचा पांडवाचाच आशीर्वाद आहे असंही यावेळी आजीनं सांगितलेलं आहे. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. ज्या सणाचा उगम कर्नाटक राज्यातून चालू झाला आणि त्या कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रातील नांदेड जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा व सोलापूर जिल्हा आणि परळीच्या काही भागामध्ये वेळामावस सण आजच्या रोजी अगदी उत्साहात साजरा केला जातो. आणि नेमका हा वेळामावस्या सण का साजरा केला जातो याबाबत आपण कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील आळंद तालुक्यातील निरगुडी या गावास भेट दिलं आणि या गावामध्ये एका शेतकरी आजीने त्याबाबत वेळामावस्याबाबत सविस्तर माहिती दिली. पांडवांना ज्यावेळेस वनवास भोगावा लागला आणि त्या वनवासामध्ये त्यांना ज्यावेळेस भोजनासाठी विविध वनस्पती मिश्रण करून भाज्या किंवा फळफळावळे, बोरं वगैरे असे जे वनामध्ये जे भेटणारे खाद्यपदार्थ आहेत त्यावर त्यांनी आपलं जीवन जगलं. तर त्यालाच अनुसरून म्हणजे पांडवाच्या वनवासाला अनुसरूनच हा एक सण आहे आणि तेव्हापासूनच ही सणाची परंपरा चालू झाली असल्याची माहिती कर्नाटकातील निरगुडी या गावातील शेतकरी आजींनी दिलेली आहे. अशीच माहिती पाहण्यासाठी KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi Varta, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.